अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय. शेवगाव तालुक्यात तब्बल एक्क्याऐंशी पूर्णांक चार मिलीमीटर, पाथर्डीत बहात्तर पूर्णांक चार मिलीमीटर तर कर्जत तालुक्यात अडुसष्ट पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली. या मुसळधार पावसामुळे शेवगाव व पाथर्डी तालुक्यातील कापूस आणि सोयाबीन पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. अनेक शेतजमिनींमध्ये गुडघाभर पाणी साचलं असून शेतकऱ्यांची जनावरं वाहून गेली आहेत. शेवगाव तालुक्यातील जायकवाडी बॅकवॉटर परिसरात परिस्थिती नियंत्रणात निर्माण झाली असून घरात पाणी शिरल्यानं शेतकऱ्यांचे संसारोपयोगी साहित्यही वाहून गेलंय. दरम्यान पुणे, नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनानं दिला आहे. भारतीय हवामान खात्यानं चौदा आणि पंधरा सप्टेंबर रोजी येलो अलर्ट जाहीर केला असून जोरदार वारे, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. बाधित शेतकऱ्यांनी पिकांचे पंचनामे करून तातडीनं भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. या अतिवृष्टीमुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. India news R seven Alauddin Shaikh.
काल सकाळी चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे आज शिरसाटवाडी गावामध्ये पूर्णपणे पुराच्या पाण्यामुळे पाथर्डीला जाणारे सर्व बाजूचे रस्ते बंद झालेले आहेत. समोर पाहू शकता आपण अशा पद्धतीने या ठिकाणी हा शिरसाटवाडी ते पाथर्डीला जाणारा हा मेन रस्ता आहे. म्हणून शिरसाटवाडी गावातील सगळ्यांनी या पुराच्या पाण्यापासून फार मोठा धोका या गावाला या ठिकाणी तयार झालेला आहे. तरी ग्रामस्थांनी या पाण्यापासून लांब राहून आपल्या जीवाचे संरक्षण करावे व पाथर्डी तालुका प्रशासनाने ताबडतोब शिरसाटवाडी गावाकडे लक्ष देऊन या पुराच्या पाण्याबाबतीत ग्रामस्थांना सहकार्य करावे. सर्व बाजूचे रस्ते या ठिकाणी आज बंद झालेले आहेत, पूर्णपणे वाहतूक बंद झालेली आहे. पूर्णवाले फ्रूटवाले असतील, भाजीपालेवाले असतील, या ठिकाणी आज पूर्णपणे सर्व परिस्थिती जागेवर थांबलेली आहे. बरेच घरं पाण्याच्या आतमध्ये अडकून पडलेले आहेत. हे समोर जे पाणी वाहतं याच्या पलीकडे मोठी वस्ती असून ते नागरिक त्या स्लॅबवर बसलेले आहेत, तर तिथपर्यंत जाणं शक्य नाही. म्हणून प्रशासनाने तातडीने या ठिकाणी मदत पाठवून या नागरिकांची सोडवणूक करावी अशी मी ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
इडा खा, इडा खा, इडा. व्हिडिओ व्हिडिओ येईन रे, इडा खा. होय, चला बरं आपण पलीकडे जाऊन बघू काय होतंय.
नाही, नाही,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.